बौद्धजन पंचायत समिती कांदिवली, बोरिवली, दहिसर सर्व शाखांच्या विद्यमाने धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि संविधान गौरव दिन अमृत महोत्सवी वर्ष या ठिकाणी साजरं करण्यात आलं. पूजनीय भंतेजी मिलिंद बोधी, पूजनीय भंते शाक्य अमृतानंद, पूजनीय भंते आनंद सुमनशिरी या ठिकाणी उपस्थित होते. प्रमुख अतिथी सन्माननीय आनंदराज यशवंतराव आंबेडकर साहेब, सभापती, बौद्धजन पंचायत समिती, सरसेनानी रिपब्लिकन सेना. या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून विनोद मोरे, लक्ष्मण भगत आणि राजेश घाडगे, तसेच कार्यक्रमाचे अध्यक्ष गजानन तांबे, रवींद्र शिंदे आणि मर्चंडे या ठिकाणी उपस्थित होते. या ठिकाणी भदंत मिलिंद बोधी काय संबोधित केलं आपण ऐका. धम्मचक्र परिवर्तन दिन या ठिकाणी आज आपण भेट दिली, आपला अनुभव काय आणि या संदर्भात आपल्याला काय बोलायचं आहे, थोडंसं मार्गदर्शन द्या.
नमो बुद्धाय, सप्रेम जय भीम. आज बौद्धजन पंचायत समिती बौद्ध विकास मंडळाच्या व कांदिवली, बोरिवली, दहिसर शाखांच्या विद्यमाने धम्मचक्र प्रवर्तन दिन आणि संविधान गौरव दिन अमृत महोत्सवी वर्ष साजरं करण्यात येत आहे. आणि या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी हा महोत्सव साजरा केला. अतिशय चांगल्या पद्धतीचा अनुभव आणि या सोहळ्यामध्ये आम्हाला या ठिकाणी आमंत्रित केलं. माझ्यासोबत पूजनीय भिक्खू अमृतानंद शाक्यपुत्र थेरो, पूजनीय भंते सुमनश्री थेरो आणि मी स्वतः मिलिंद बोधी आज या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या कार्यक्रमातील उपस्थित जनसमुदायाला संविधानाचं महत्त्व, बौद्ध परंपरा आणि बौद्ध परंपरेचं कशा पद्धतीने आपण संरक्षण आणि संवर्धन करू शकतो, त्याचप्रमाणे बाबासाहेबांच्या विचारांची अत्यावश्यकता ही कशा पद्धतीने आपल्याला आहे आणि त्या अत्यावश्यकतेच्या माध्यमातून आपण बाबासाहेबांचे विचार हे सदैव आपल्या मनामध्ये ठेवून, आपल्या हृदयामध्ये ठेवून बाबासाहेबांच्या ज्या सामाजिक क्रांती आहेत, धार्मिक क्रांती आहे, याचं स्मरण ठेवून पुनश्च या भारतामध्ये सांघिक रूपाने धम्माचं संरक्षण केलं पाहिजे, संवर्धन केलं पाहिजे. अशा पद्धतीचे आज विचार या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीने ऐकायला मिळाले आणि त्या माध्यमातून उपासक उपासिका या ठिकाणी मोठ्या संघाने उपस्थित राहून त्यांनी सुद्धा ही धम्मदेशना श्रवण केली आणि या श्रवणाच्या माध्यमातून त्यांची सुद्धा मनोज्योती आज प्रज्वलित झालेली आहे आणि त्यांनी सुद्धा ठरवलं आहे की आपण सुद्धा आपल्या बुद्धविहारांना ही केवळ पूजावंदनेची केंद्र न बनवता एक धम्मक्रांतीची आणि धम्म चळवळीची केंद्र ही बनवली पाहिजेत आणि आपल्या मुलांना संरक्षित संवर्धित केलं पाहिजे. तर सर्वांना आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने खूप खूप मंगलकामना. तुम्हाला दीर्घ आयुष्य लाभो, निरोगी आयुष्य लाभो, ही सदिच्छा व्यक्त करतो. नमो बुद्धाय, जय भीम.
Thank you, thank you.